राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ऐतिहासिक परळीच्या ऐतिहासिक शहरात सन्मान यात्रेच्या निमित्ताने जो विराट जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे त्याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे विकास पुरुष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते राजेंद्र पवार वैद्यनाथाच्या भूमीत इतका विराट जनसमुदाय जमवण्याची ज्यांची ताकद आणि शक्ती आहे असे महाराष्ट्राचे नेते राज्याचे कृषी खात्याचे मंत्री माझे सहकारी ग्रेट शोमॅन ग्रेट शोमॅन धनंजयजी मुंडे आमदार विक्रमजी काळे कल्याणजी आकाडे संध्या सोनवणे रविकांतजी राठोड जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी चव्हाण दत्ताजी आव्हाड दत्ताबामा पाटील आमचे ज्येष्ठ सहकार राजकिशोर पप्पा मोदी वाल्मिकांना कराड आरुजी पटेल अजयजी मुंडे महिलांच्या अध्यक्ष प्रदा खोसरे युवकांच्या अध्यक्ष सुशांत पवार सूर्यकांत मुंडे शिवाजीराव शिरसाट गोविंदराव देशमुख बैद्यनाथ कंके सर्व सन्मान व्यासपीठ प्रतिनिधी पत्रकार मित्र आणि सहभागी सन्मान यात्रेमध्ये सहभागी झालेल्या माझ्या पर्रिकर नागरिक बंधू आणि सहकारी मित्रांनो सुरुवातीला धनंजयजी मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी माझ्या माता भगिनी या ठिकाणी आल्या प्रचंड प्रमाणात उपस्थिती या सगळ्या परिसरातून लाभली आणि याच्यामुळे या जनसन्मान यात्रेचा खऱ्या अर्थाने सन्मान परेळकरांनी या ठिकाणी केला त्याबद्दल मी परेळकरांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आपण सारेजण दादांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरलेले आहात मला तमाम

आज वगामध्ये हो अनेक राजकीय समीकरण बदलतात राज्यामध्ये आपण घेतलेला निर्णय बहुजनाच्या हितासाठी त्या ठिकाणी घेतलेला होता आणि म्हणे तुमच्यावरती आज एक कार्यपाईदारी त्या ठिकाणी सोपवली गेली तुम्ही स्वतः हणाचे शेतकरी आहात कृषी खात्याचे मंत्री म्हणून एक वेगळा तसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये उमटवलेला आहे त्यामुळे कृषी क्षेत्राचं बघण्याचा दुष्कोन वेगळा राहत असतो अशा वेळेला या कृषी क्षेत्राकडे अधिक लक्ष देण्याची भूमिका तुमच्या मार्फत त्या ठिकाणी घेतली लाडकी भाई नावाची योजना अजितदादानी दिली आज आमच्या अजितदादा या ठिकाणी उदाहरण देट्यावरती महिला भगिनी आपला नीट उभा करते एवढा विश्वास यावेळी व्यक्त करतो नरेंद्रजी मी एवढंच त्या ठिकाणी सांगतोय आवाम पर्यटकांना मी विनंती करतो तुम्ही आता सहा जागांच्या पुरता बोला तुमच्यावरती सहा जागांपुरती सेवित जबाबदारी नाही प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला कोकणात मराठ पश्चिम महाराष्ट्रात विदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये सुद्धा धनंजय तुम्हाला आम्हाला प्रचारासाठी उपलब्ध व्हावं लागेल आणि या सुरुवातीमध्ये सर्व सहकारांनी विनंती करतो या धनंजय जी या ठिकाणी आले अर्ज वाढण्यासाठी येतील तुम्ही सर्वांनी जनते परवानगी दिली उभा महाराष्ट्राचे अशा पद्धतीने ठाऊन काढते की राज्यामध्ये पुन्हा एका महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक अनेक स्थान दादाच्या नेतृत्वाखाली निर्माण करण्यामध्ये आम्ही निश्चितपणे निश्चित मी एवढंच या ठिकाणी परिकरण सांगतोय की चौदा पासून धनंजयनी टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या पद्धतीची जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली दादाची माफी मागून या ठिकाणी सांगतोय कारण त्या घोषित करण्याचा त्यांना अधिकार आहे धनंजयजी पुढच्या चोवीस सालाच्या नंतर याच्यापेक्षा मोठी जबाबदारी तुम्हाला महाराष्ट्र घडवायचा आहे महाराष्ट्राचे कितीमान करण्यासाठी तुमच्या नेतृत्वाचा योग्य तो विरोध आणि उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशापर्यंत करी की शासना माझा एक प्रभावशाली मंत्री आपल्या परिसरामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय पद्धतीने तसा उतू शकतो आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी असेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सर्वांना पाण्यापासून त्या अभिनंदन करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र